तुम्ही शुद्ध हेतूने माझ्याकडे आलाय ना, तुम्ही भगवंताचं नामस्मरण करताय ना, कीर्तनाला आलेली सगळी मंडळी या ठिकाणी सगळे उपस्थित आहे. मी कीर्तनामध्ये गोष्ट कायम सांगत असते की कीर्तनामध्ये यायला सुद्धा काय लागतं? भाग्य लागतं. अनेक मंडळी मोठमोठ्या क्षेत्रामध्ये पोहोचलेली आहेत, अनेक उच्च जागेवरती आहेत, पण महाराज परमार्थ करता त्यांना वेळ मिळत नाही. इथं शांत चित्तेने दोन तास गाभाऱ्यात बसून कीर्तन ऐकण्याचं भाग्य त्यांना लाभत नाही. आवाज येतोय ना? पण ऐका, या भगवंताच्या गाभाऱ्यामध्ये आपण आपल्या पायानं चालत आलोय का कुणी तुम्हाला धरून इथं आणून बसवलंय? कसं आलाय तुम्ही? स्वतःच आला ना का कुणी जबरदस्ती केली बसा? नाही नाही बसा असं अजिबात नाही. तर याच्या मागचं कारण असं आहे की तुम्ही इथं कीर्तनाला यावं ही तुमची इच्छा नाही, तुम्ही इथं कीर्तनाला बसावं ही त्याची इच्छा आहे. तुम्ही इथं कीर्तनाला यावं हे त्या तुमचं केलेलं त्यांना सिलेक्शन आहे. इथं आमच्या स्वप्नील महाराजांनी सुंदर मृदंग वाजवावा आणि सगळ्यांना मंत्रमुग्ध करून टाकावं हे त्यांचं स्वतः पांडुरंगानं केलेलं काय आहे? सिलेक्शन आहे. इथं आमच्या अमोल महाराजांनी, आमच्या वैभव महाराजांनी संगीत अलंकार आहेत. आमचे हे दादा, नाव काय दादा? सोमनाथ महाराज. या तिघांनी इथं गायन करावं, या तिघांचं भगवंतानं स्वतः निवडलंय की तुम्ही इथं कीर्तन साथ द्यायचे आणि इथं मी कीर्तन करावं. हे मी महाराज माझ्या मनानं आले, माझं कीर्तन इथं व्हावं हे माझं याच्यासाठी केलेलं त्यांनी सिलेक्शन आहे. यहाँ आना तो सब चाहते हैं, यहाँ आना तो सब चाहते हैं. वाक्य नीट ऐका बरं का, इथं यायची तर इच्छा सगळ्यांची आहे. यहाँ आना तो सब चाहते हैं, लेकिन यहाँ सिर्फ वही आते हैं जिसे खुद मेरे पांडुरंग बुलाते हैं, जिसे खुद मेरे पांडुरंग बुलाते हैं. अरे आम्ही इथं आलोय ना, त्या माझ्या पांडुरंगानं मला इथं बोलवलंय. आम्ही इथं आलोय ना, माझ्या संत सेना महाराजांनी इथं बोलावलंय. आम्ही इथं आलोय सावता देवाच्या ठिकाणी तुम्ही दुःख घेऊन या, देवाच्या ठिकाणी तुम्ही चिंता घेऊन या, देवाच्या ठिकाणी तुम्ही अनेक विचार घेऊन या, पण हिथं पाऊल टाकला की त्या विचारांना कुठं ठेवा? वड वडगावकर कुठं ठेवायचंय?
कारण भगवंताच्या ठिकाणी चिंतेला, विचाराला आणि दुःखाला थारा नाही. भगवंत स्वतः तुम्हाला सांगतोय की एकदा फक्त तुम्ही माझं नामस्मरण करा, एकदा फक्त तुम्ही मला तुमच्या सुखात आठवा, कारण दुःखात तर आठवणारे भरपूर आहेत. दादा, दुःख आलं की आम्हाला ते आठवतच हो, दुःखात आठवणारे भरपूर आहेत, पण भगवंत तुम्हाला सांगतोय तुझ्या आनंदाच्या क्षणी मला आठव, ज्यावेळी तू नामस्मरण करतोय त्यावेळी मला आठव, ज्यावेळी तुझ्याकडून सत्कार्य घडतंय तेव्हा तुम्हाला आठव. वडगावकरांना सुद्धा स्वतः देव सांगतोय, वडगावकर तुम्ही आता या कीर्तनाच्या ठिकाणी एक पाऊल टाकून माझ्याकडे आलाय ना, भगवंत स्वतः सांगतोय की तुम्ही आता एक पाऊल टाकून माझ्याकडे आलाय, पण ज्यावेळी तुमच्याकडे दुःख येईल ना, तुमच्याकडे हजार पावलं टाकून मी तुमच्याकडे येईल आणि दुःखाचं निवारण करेल. स्वतः भगवंत सांगतोय. तुम्ही म्हणसाल महाराज कसं भगवंत सांगतोय, त्याला काय प्रमाण आहे का? अरे ज्या अर्थी साक्षात दुसरं तिसरं कोण नाही, कोण उभा आहे? पांडुरंग उभा आहे. आणि जिथं महाराज कीर्तन होतंय ना त्याला सुद्धा भाग्यच असावं लागतं. भाग्यवान
भजन पूजन भाग्यवंत घरी भजन पूजन.
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्य लागतं आपल्याकडून भजन, पूजन, देवाचं नामस्मरण आणि चिंतन व्हायला. म्हणून आपण भाग्यवान आहे की आपल्याकडून हे कार्य घडतंय. म्हणून आपल्या संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आता मी एकाचं नाव घेत बसणार नाही कारण बरेच मंडळी आहेत, एकाचं नाव घेतलं की एकाचं राहू शकतं आणि कुणाला नाराज करण्याचा माझा हेतू नाही. सगळी कार्यकारी मंडळी आहेत जी गेले कित्येक दिवस झालं आपलं हे कार्य सफल व्हावं, आपला पुण्यतिथीचा सोहळा उत्साहात पार पडावा याच्याकरता महाराज रात्रंदिवस झटणारी लोक आहेत. तर त्यांच्या सर्वांच्या चरणावर माझं नतमस्तक ठेवते आणि आपल्या अभंगाकडे वळूया. जर पाहिला गेलं तर इतिहास आपल्याला सांगतोय की जगामध्ये असा कोणताही समाज नाही, एकही समाज असा नाही की त्या समाजामध्ये संत जन्माला आले नाहीत. आणि या जगाच्या पाठीवर एकही संत असे नाहीत की ते कोणत्या समाजाचे नाहीत. कोणताही समाज घ्या, पण याचा अर्थ असा नाही की समाज समाज करून आम्ही जातीवाद करायचा. संत कोणत्याही एका समाजापुरते मर्यादित नाहीत. संत निश्चित जाती जन्माला आले, त्या समाजात जन्माला आले, पण संतांना निश्चित अशी जाती नव्हती. संत सांगतात, जात जरी आम्ही मानत नसलो तरी प्रत्येक समाजामध्ये जन्माला आलेल्या माणसाला आपल्या जातीचा आणि आपल्या समाजाचा स्वाभिमान असतोच. बघा ना, प्रत्येक समाज घ्या, पाहायला गेलं तर नरहरी सोनार, नरहरी महाराज कोणत्या जातीचे होते हो? कोणत्या? सोनाराच्या. नरहरी महाराज सोनाराच्या जातीतले आहेत. रोहिदास महाराज चांभार जातीतले आहेत. पाहायला गेलं तर नामदेव महाराज कोणते? शिंपी. शिम आमुची शिंपियाची जाती, उपमा जातीची विचारू नका. जात शिंप्याची आहे पण जातीची उपमा आम्ही सांगू शकत नाही. पाहायला गेलं तर आपले संत शिरोमणी सावता महाराज कोणत्या जातीतले? आमुची माळियाची जाती, आमुची माळियाची जाती,
आमुची माळियाची जाती, आमुची माळियाची
आमुची माळियाची जाती, आमुची माळियाची जाती,
आमुची माळियाची जाती, आमुची माळियाची जाती.
शेत करू बागायती, शेत करू बागायती, आमुची माळियाची जाती, आमुची माळियाची जाती,
आमुची माळियाची जाती, आमुची माळियाची जाती.
आमुची माळियाची जाती, शेत करू बागायती, हाती घेऊ मोठ नाडा, पाणी जाते फुल झाडा, आमुची माळियाची जाती. संत सावता महाराज सुद्धा सांगतात की आमची माळियाची जाती. हे जाऊ द्या बाजूला. आता तुम्ही म्हणसाल महाराज अजून कोणते संत आहेत? तुकाराम महाराज. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात बरे झाले देवा, बरे झाले देवा जन्मलो कुणबी, नाहीतर या दंबी मेलो असतो. प्रमाणे महाराजांचं बरं झालं कुणबी समाजामध्ये जन्माला आलो, नाहीतर अवघड झालं असतं. आणि आज ज्यांचा अभंग कीर्तनाला घेतलाय, ज्यांची पुण्यतिथी आहे, त्यांची कोणती जाती आहे? आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक,
आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक.
टाळ टाळ टाळ. वा, आम्ही वारीक वारीक आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. इथं सुद्धा सेना महाराजांनी शब्द आणलाय का नाही? मी वारीक वारीक हा शब्द आणलाय म्हणून प्रत्येक समाजाला, प्रत्येक संतांना आपली जात प्रिय होती, प्रत्येक संतांना आपल्या जातीचा स्वाभिमान होता. म्हणून संत सेना महाराज सुद्धा जन्माला आले, पण भगवंताचं नामस्मरण निरंतर घडावं हाच त्याच्या मागचा हेतू होता. भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं चिंतन, पण ते सुद्धा साधू संतांनी मार्गानं दाखवलेल्या मार्गावरती चाला. आज बघायला गेलं ना तर प्रत्येक माणूस हा व्यसनानं त्रस्त झालेला आहे. व्यसन हे शारीरिक असू शकतं असं नाही. व्यसन फक्त दारू पिण्याचं, व्यसन फक्त बिडी ओढण्याचं, व्यसन फक्त जुगार मटका खेळण्याचं एवढंच तात्पुरतं मर्यादित नाही. तुम्हा आम्हाला पण महाराज सगळ्यांना व्यसन लागलंय. कशाचं? कशाचं? अरे वडगावकर सांगताय का जाऊ घरी? कशाचं व्यसन लागलंय? अरे आपल्या सगळ्यांना काय काय जण खालनं म्हणतात महाराज मोबाईलचं व्यसन लागलंय. त्यानंतर महाराज कामच सुचना माणसाला. काय मोबाईल आता विषय काढले म्हणून सांगते, येडी झाली माणसं, येडी. अहो बाहेर मोबाईल वापरते, वापरू वापरू द्या, काय काय जण संडासात पण मोबाईल घेऊन जाते. एक जण बिचार जाताना सरळ गेलो पण येताना आकडूनच बाहेर आलो. एवढे मोठे डॉक्टर बोलवले, सगळे वैद्य बोलवले, पण हे काय सरळ होईना. करायचं काय, करायचं काय? एक जण शहाणा जरा मध्ये आला, ती पण धोंड्याच्या महिन्यात जन्मलेला, जरा चाबराच होता, इथं नाही ना कोण. तर ते आला म्हणला बाजूला व्हा, मी बघतो. ह्यानं बघितलं तर हे महाराज असं वाकलेलं. आता वाकलेलं म्हणल्यावर त्याने एकाच झटक्यात त्याला सरळ केलं. माणसं म्हणली कसे काय? काय नाही म्हणली, ह्याने मोबाईलच्या नादात पॅन्टीचं बटन शर्टाला लावलेलं म्हणून ते अडकलेलं. अहो काय मोबाईलच्या नादात माणसं करतील. एक जण तर असंच महाराज मोबाईल बघत होतं, मोबाईल कामावरून आलं आणि मोबाईल बघायच्या नादात त्याच्या घरी जायचं सोडून शेजारच्याच घरी गेलो. आता घरी गेल्या बायकोला पण वाटलं आपला नवरा आलाय, ती पण मोबाईल बघत होती, तिला माहित नाही शेजारचं आहे. तिनं पण मोबाईलच्या नादात पाणी आणून दिलं, डोसा.
आता हे बसलं तिथं, पण तिचा नवरा तर शहाणा पाहिजे का नाही? तिचा नवरा सुद्धा आला, तो आला ती आला, ती सुद्धा काय बघत होता? मोबाईल. आणि हे महाराज त्याची बायकून ते बसलेलं दिसलं, ते त्यांनाच म्हणतंय सॉरी सॉरी रॉंग नंबर, हे दुसरं घर आहे. मोबाईलच्या नादात स्वतःचे घर म्हणजे अवघड झालं सगळं. म्हणजे व्यसन प्रत्येकाला आहे, पण ह्या व्यसनापेक्षा पण अति वाईट व्यसन ते म्हणजे संसाराचं आहे. कशाचं आहे? संसाराचं व्यसन सगळ्यांना लागलंय. आणि ही जन्मोजन्माची सवय माणसाची लगेच जाईल का? जाईल? अहो एक दिवसाचं माणसाचं व्यसन सुटत नाही. दिवसभराची जर माणसाची सवय असेल ना तर ती रात्री माणसाला झोपू देत नाही. एका ठिकाणी आम्ही असंच गेलो, कीर्तन झालं आणि एक जण माझ्या शेजारी झोपलेलं, अचानकच उठलं आणि जोरात कंबरट्यात लात मारली. मी म्हणलं झालं काय? जोरात लात मारली, कंबरट कामात गेलं. मी त्याला जागा केलं, दादा लात का मारता? ती मला म्हणते महाराज मी लात नाही मारली, मी गाडीला किक मारली. मी म्हणलं बरं लवकर जाग केलं, नाहीतर किक जाऊ द्या, एक राऊंडच मारून आणला असता. काय महाराज सवय सांगते मी, सवय व्यसन. एकाला तर अशी सवय होती, आम्ही नगर साईडला कीर्तनाला गेलो, कीर्तन झाल्यानंतर आम्ही कुठं थांबत नाही, पण गाडीचा जरा प्रॉब्लेम झाला म्हणून आम्हाला थांबावं लागलं. तर एक बिचारी माऊली घरी होती, ती म्हणली महाराज थकून तुम्ही आलाय, असं करा वरच्या रूम मध्ये जाऊन निवांत झोपा. मी पायऱ्या चढून वर गेले तर तिथं आधीच एक माणूस झोपला होता आणि ती झोपलेलं दिसलं. मी पायऱ्या पायऱ्या चढून वर गेले, बेडवर पडणार तेवढ्यात ही मोठ्यानं वरडलं, उतर उतर म्हणतोय ना, खाली उतर. म्हणलं ह्याला झालं तरी काय, खाली उतर. मी बेड वरून खाली उतरले, म्हणलं आता आपलं काय खरं, खाली उतर खाली उतर. दोन तीन पायऱ्या उतरून खाली गेली, परत ही वराडलं, वर चढ. वडगावकर ऐकताय ना, वर चढ चढ वर. परत दोन चार पायऱ्या चढून वर, परत ही वराडलं, खाली उतर उतर खाली. मी पळत खाली आली महाराज, नको झोपायला. ती माऊली म्हणली महाराज काय झालं, कुठं निघाला? म्हणलं मला काय इथं झोपायचं, काय ती माणूस झोपलाय, खाली उतर वर चढ खाली उतर, झोपायचं नाही म्हणलं. ती म्हणली महाराज तो वय, अहो तो तर माझा नवरा आहे. नवरा आहे? मग असं का बोलतोय खाली उतर वर चढ खाली उतर? म्हणली अहो महाराज ती त्यांची सवय आहे. कसली सवय? नाही म्हणली ती कंडक्टर आहे.
आणि त्याला आपली सवय सारखं उतर चढ, चढ उतर. म्हणजे विचार करा, दिवसभराची लागलेली सवय आपल्याला झोपल्यावर सुद्धा आठवते, ती आपल्याला शांत झोपू देत नाही. मग ही तर आपल्याला सवय आयुष्यभराची लागली आहे, ती जगू दिल का? दिल जगू? अहो संसार कसा आहे? संसार काय साधा सुद्धा नाही. संसार
संसार दुःख मूळ चहूकडे विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस संसार दुःख मूळ, रात्र दिवस तळमळ, विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ. संसार दुःख मूळ चहूकडे विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ. हो संसार दुःख मूळ चहूकडे विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ.
संसार दुःख मूळ, चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसाराच्या बाजारात सगळा व्यवहार दुःखाचा आहे. वडगावकर, दुःखाच्या बाजारात सुख मिळेल का? मिळेल सुख? लागल किती चटणी? आवाज येऊ द्या, काय टाकावं लागल? आवाज. हा. चहा जर गोड करायचा असेल, वाक्य नीट ऐका बरं का, सुंदर वाक्य आहे. चहा जर गोड करायचा असेल तर साखरेशिवाय पर्याय नाही, आणि जीवन जर सुखी बनवायचं असेल तर त्या भगवंताशिवाय पर्याय नाही. जीवनामध्ये सुख कमवायचंय, समाधान मिळवायचंय तर शरण कुणाला जा? त्या भगवंताला जा. आणि देव दुसरं काय घेत नाही, देवाला फक्त प्रेमानं माझं म्हणा. कसं? प्रेमानं शरण जा देवाला. देवाला शरण गेला ना तर साक्षात संत सांगतात की ज्यावेळी तुम्ही भगवंताची सेवा करता, ज्यावेळी तुम्ही संतांची सेवा करता ना, त्यावेळी महाराज साक्षात देव आपली सेवा करायला तयार असतो बरं का.
साक्षात देवानं त्याची सेवा करावी इतकं माणसाचं जीवन सुखी असावं, समाधानी असावं, आनंदाचं असावं. पाहायला गेलं ना तर उत्तम उदाहरण मी आपल्या सेना महाराजांचं सांगते की ज्या माणसानं आयुष्यभर भगवंताचं नामस्मरण केलं, ज्या माणसानं आयुष्यभर भगवंताचं चिंतन केलं, ज्या माणसानं आयुष्यभर आपलं जीवन संतांच्या सेवेत व्यथित केलं, त्या माणसाला जीवनामध्ये भगवंतानं काहीच कमी पडू दिलं नाही. संत सेना महाराजांचं नातं, संत सेना महाराज भगवंताला शरण जायला का सांगतात? संत सेना महाराज विश्व माऊली ज्ञानोबारायांना शरण जायला का सांगतात? तर त्याच्या पाठीमाग संत सेना महाराजांचा आणि विश्व माऊली संत सेना महाराज जन्माला येण्याच्या पूर्वी संत सेना महाराज असताना महाराज वडिलांचं नाव देवीदास, आईचं नाव प्रेमरूप आणि पत्नी पत्नीचं नाव सुंदराबाई, सुंदरा. असा सुंदर असा परिवार. पण देवीदास महाराजांची परिस्थिती पहिल्यापासून काही चांगली नव्हती, हलाखीचीच होती. पण देवीदास महाराजांनी शिक्षण घ्यायचं ठरवलं, आपला अभ्यास पूर्ण करायचा ठरवलं आणि त्याच्याकरता देवीदास महाराज काशीला आले. आणि काशीला जर पाहायला गेलं ना तर देवीदास महाराजांचे गुरु आणि विठ्ठलपंत म्हणजे ज्ञानोबारायांचे वडील विठ्ठलपंत आणि देवीदास म्हणजे सेना महाराजांचे वडील, हे दोघ जण असताना गुरुभाव आहेत बरं का, गुरुबंधू आहेत. कारण हे दोघ जण ज्यांच्याकडे शिकायला होते ते महाराज दोघ जण एकाच गुरुकडे शिकायला होते. त्यांचं नाव आहे हरिदास नंद स्वामी, बरोबर. आणि शिकायला असताना त्यांच्या गुरूंचं एकच सांगणं होतं दोघांना, नीट ऐका बरं का, सेना महाराजांच्या वडिलांचा आणि ज्ञानोबारायांचा नाते संबंध काय? हे दोघे जण काय गुरुबंधू आहेत. आणि हे दोघ जण एकाच ठिकाणी शिकत होते. त्यांच्या गुरूंचं कायम त्यांना सांगणं असायचं, अरे हे वेद, हे ब्रह्माचं झाड, हे काय तुम्हाला आयुष्यभर पुरणार नाही, याला बाजूला ठेवा आणि खरंच जर भगवंतासाठी तुम्हाला काय करायचं असेल ना तर एकदा त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला पंढरपूरला जा, त्या पांडुरंगाच्या चरणावरती माता ठेवा. अरे जगातलं सगळं सुख एका बाजूला, जीवनामध्ये जर जन्माला येऊन या उघड्या डोळ्यानं स्वर्ग बघायचा असेल ना तर फक्त एकदा माझ्या पंढरीला जा, जिवंत डोळ्याचा स्वर्ग आहे.
अरे काय देते माझी पंढरी? त्या पंढरीमध्ये माझा विठेवरचा माझा बाप नांदतोय. अरे काय देते माझी पंढरी? ज्याला महाराज बाप नाही ना त्यानं विठ्ठलाकडे पाहावं, आणि ज्याला माय नाही ना त्यानं रुक्मिणीकडे पाहावं. अरे ज्याला घरदार नाही ना त्याचं घर म्हणजे पंढरी आहे. ज्याला सासर नाही ना त्याचं सासर म्हणजे पंढरी आहे. अरे ज्याला माहेर नाही ना त्याचं माहेर
माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरी आहे भीवरी माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या आहे भीवरीच्या बाप आई बाप आई माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या आहे भीवरीच्या माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या आहे भीवरीच्या.
वा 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 वा, सुंदर बर का. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझं माहेर कोणतं आहे? ती पंढरी माझं माहेर आहे. पंढरपूरचा विटेवरचा बाप म्हणजे माझा बाप आहे. ती आई आहे, वाट पाहते. गुरूंची शिकवण होती. देवीदास महाराज आणि विठ्ठल पंतांनी आपल्या गुरूंची शिकवण लक्षात ठेवली. गुरूंचं सांगणं होतं की संतांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. तुम्ही संतांची सेवा केली ना तर साक्षात भगवंत तुमची स्वतः सेवा करण्याकरता तिथं तत्पर राहील. बघा, दोघांनीही गुरूंची शिकवण साठवली आणि कालांतरानं विठ्ठल पंत.